कशाला आणलंय? कोंबडा गेला म्हणून.
मर गया तो जाने दो, अब क्या करूं मैं तो.
गाईज गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता वाजलेले आहेत पावणे सात. तर मुलांचा टिफिन रेडी करायचा आहे, पण म्हटलं अगोदर स्वामींची गाणी लावा. माझी सर्वात आवडती म्हणजे सकाळी उठलं की पहिलं रुटीन असतं स्वामींचा तारक मंत्र लावायचा, म्हणजे लावायचाच टी व्हीला. तर चला मग स्वामींच्या नामस्मरणाने मी दिवसाची सुरुवात करत असते. चला मग आता पटपट आवरून घेते. सात वाजून गेलेले आहेत. खरंच आज थोडंसं लेट होणार आहे. यशला आणि परीला स्कूलला जायला थोडासा लेट झाला उठायला. परीच्या दोन रोज दोन वेण्या घालाव्या लागतात. केस पहा किती लांब झाले आणि एकदम सिल्की आहेत, शायनी माझ्यासारखे केस.
कापून टाक आता तिचे केस.
हम्म कापायचेच.
नाही बाबा, केस नाही कापायचे. चिव पहा, चिव आली, चिव चिव. आणि हा येऊनच देत नाही कोणाला. सूर्यकिरणी पहा किती छान वाटतायत. बाबू तुला भूक लागली का? भूक लागली की इकडे बघून सांग, मी खायला देते तुला. आज सकाळी सकाळी भूक लागली पिलूला. दिवसाची सुरुवात भरपूर अशा पाण्याने झालेली आहे. तर आत्तापर्यंत आहे ना मी कमीत कमी एक लिटर पाणी पिलेलं असणार आहे. तर आत्ता वाजलेले आहेत आठ. तर म्हटलं चला आता अफ्रेश ड्रिंक घ्यायचं. अफ्रेश ड्रिंक झाल्याच्या नंतर ना मला शेक पण बनवायचा असतो, तर तो आहे ना पावणे नऊच्या आतमध्ये आपण घेतला पाहिजे. आणि जेव्हापासून अफ्रेश ड्रिंक घ्यायला मी सुरुवात केली ना तेव्हापासून आहे ना मला थोडी पण चहा पिण्याची इच्छा राहिलेली नाही. असं वाटत नाही की आपण चहा पिला पाहिजे, थोडा तरी पिला पाहिजे. कारण मला भरपूर चहाची सवय होती, एकदम गोड चहा मला लागायचा. पण चहा माझा पूर्णपणे सुटलेला आहे. त्याची आठवणसुद्धा त्या चहाची येत नाही कसलीच. तर जेवायचा टाईम होत आलेला आहे आत्ता. पण गाजर घेतलेला आहे अगोदर खायला. एक गाजर खाऊन झालं, आता दुसरं खायची बारी आहे. जेवताना काय होतं, आत्ता वाजलेले आहेत पावणे एक. जेवताना सगळं संगच घेतलं ना तर खूप लेट होऊन जातं जेवायला, खूप वेळ लागतो. कारण हे आहे ना शांततेत चावून चावूनच खायचं असतं, नुसतं कसं तरी खाल्लं त्याचा उपयोग होत नाही. तर त्याच्यामुळे आहे ना हे दुसरं गाजर आहे. आणि बेल्ट लावून बसली कमरेला, पाटणीला.
तर अशा प्रकारे तर हा बेल्ट आहे. सकाळी उठताना काय झालं काय माहिती, कंबर वगैरे काय चमकली का काय, थोडंसं बरगडीमध्ये त्रास होतोय, त्याच्यामुळे म्हटलं थोडासा बेल्ट लावून बसावं, आराम करावं थोडासा, म्हणून बसले. परीच्या व्हिडिओची एडिटिंग वगैरे झाली, तर म्हटलं चला आता आता जेवण करायचा टाईम आहे. जेवण केल्याच्या नंतर मग थोडंसं वॉक करायचं. हे सर्व होस्तोपर्यंत परी परत माघारी येते, परत तिचं शूट करायचं. काय असेल ते रोजचं चालूच असतं धावपळीच्या ह्याच्यात, आपल्याला पण टाईम काढला पाहिजे. तर दोन दिवसापूर्वी आहे ना घरून अन्नभोजनसाठी कोंबडा आणलेला होता, तर त्याला घेऊन आहे ना भरपूर अशी कॉमेडी झाली घरामध्ये, तर ती थोडंसं मी तुमच्यावर शेअर करते, ते पण पहा.
तुला गिफ्ट बघ तर.
कशाला आणलंय?
अण्णा काकांना.
मेला कोंबडा, आता काय खरं नाही. मग काय, कोंबडा गेला मरून, कोंबडा मरून गेला.
दे काढून ठेवून.
कुठे की मग कोंबडा मेलेला टाकू नका तरी.
कशा काय ठेवलं होतं कॅमेऱ्या खाली ना?
पिशवीत तसंच आहे.
हा, मग ते मरलं की त्याचं तोंड उघडं नाही ठेवलं काय नाही.
तुला दोनदा सांगितलेलं का नाही बघितलं तू कोंबडा? हम्म
माझ्या लक्षातच नाही.
तसलं अजून डोकं नाही चालत त्याचं.
असं ते तुम्ही काय नाव ठेवायला ते मला. मी काय करू बाई, माझ्यावरच कसं काय तर काय माहिती काय पण.
प्रांजल, कोंबडा मेला,
कुठे
खत्म हो गया, टाटा बाय बाय.
कुठे कुठे?
बाहेर ये. मेला, गुदमरला तो. उसको टाटा बाय बाय कर दो.
मेला.
मरू दे, जाऊ दे, आता काय करायचं मग? मेल्यावर काय करायचं मग?
अण्णा काकाला काय तर आता कोंबडा गेला मरून.
काय करायचं मेल्यावरती? त्याला गुद मारलं ती पिशवीत, तुम्ही पण लक्ष दिलं नाही खेळताना त्याच्याकडं.
खरे बेला.
मरू दे की मग.
बघा आपल्याला चिकन भेटेल.
जाऊ दे, मरू दे, जाऊ दे.
दुसरा कापायचा का आता?
आता घरी धर, दे की ठेवून.
नाही ना.
रगेल तरी कसं एवढं आहे?
नाही खाणार.
इसको लो, अंदर लो, इसको अंदर लो. वो डर गई भूत से.
अण्णा काका पागल
तू चुप बैठ.
मैंने बोला था उसको जाके देखो, उसको पानी डालो, दाना डालो, लेकिन हली नहीं बिल्कुल. जब आप मर गया तो मर गया, डालो.
चलो फेक देते अब उसको.
कुत्ते को फेंक दो.
आणि इकडं. हम्म. काय झालं? तर परी आणि मी चाललोय माझ्या फ्रेंडकडे. तर जास्त काही लांब नाही, नजदीकच आहे. मृणाल तयार होत आहे. हे पहा आली. चला घाला चप्पल पटपट. कडी उघड. या म्हण की आम्हाला. होय रे. आई काय करते? आई आई इडली कुणाला केली इडली अथर्व? आज इडली पार्टी आहे आमच्या तिथं. कुणी आणलं तुला ते सांग.
ही
बाबांनी काय नाही
ही
ते लागलं, पण कुणी आणलं तुला मला दाखव. हे पहा इडली पार्टी चालली. अथर्व आम्ही तुझ्या घरी आलो इडली खायला आणि तूच खात नाहीये. खा ना. हाय कर, हाय हाय कर. आई पाहते ना व्हिडिओ, हाय कर. भाऊ पण बघतात बर का. भाऊ म्हणतील अथर्व हायच करत नाहीये. नमस्कार कर भाऊंना. नमस्कार भाऊ कर ना. काय नाही.
वाक खाली, खाली वाक. Thank you.
<laughs> Photo. तर परीची चालली आहे स्टडी. परी होमवर्क करते. तर हा ग्लास सकाळपासून आहे ना, माझं पावणे चार लिटर पाणी कंप्लीट होत आलेलं आहे. तर अजून एक ग्लास पाणी मी पिणार. आत्ता वाजलेले आहेत पावणे सात. सात वाजता एक ग्लास पाणी प्यायचं, त्याच्यानंतर ना पाऊण तासांनी जेवल्यानंतर ना पाणी प्यायचं. तर ही सवय मला पहिल्यापासून आहे. चला मग.
पाणी पिल्याने आहे ना बॉडी डिटॉक्स होत राहते आणि शरीर एकदम हेल्दी राहत असतं, त्यामुळे भरपूर पाणी पिलं पाहिजे. आणि आपण काय करतो, करायच्या त्या गोष्टी सर्व करत असतो पण शरीरासाठी लक्ष देत नाही. बसायचं म्हटलं तर दोन दोन तास बसू, काम करायचं म्हटलं तर दिवस दिवस काम करत बसू, पण पाणी प्यायचं म्हटलं तर थोडासा आपण टाईम काढून स्वतःसाठी पाणी प्यायला जात नसतो. पण पाणी हे शरीरासाठी खूप आवश्यक आहे.
पहा, ही माझी हिंदीची बुक आहे. माझे पाचच पेजेस राहिल्यात कंप्लीट करायचे.
आणि पाणी आहे ना किंवा आपण तोंड लावून प्यायचं असतं, कारण काय होतं आपण तोंड लावून ज्यावेळेस पाणी पिऊ ना त्यावेळेस जी आपली तोंडातील लाळ असते ती पोटामध्ये जाते, त्याच्यामुळे आहे ना पोटाचे विकार होत नसतात, म्हणजे कुठलं पोटाचं दुखणं वगैरे होत नाही आणि बॉडी पण हेल्दी राहते, कारण आपली लाळ खूप आयुर्वेदिक आहे असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आहे ना आपण तोंड लावून पाणी प्यायचं केव्हा पण. आणि जरी तुम्ही कुठे बाहेर गेलात आणि आता तोंड लावून पाणी नाही पिऊ शकत तर काय करायचं हे पण मी सांगते. तर त्यावेळेस आहे ना
मला एक आण ना.
तर अशा प्रकारे आपण पाणी पिऊ शकतोय. तर स्वामींना नैवेद्य दाखवते मी. आज आहे एकादशी. खरं तर एकादशीच आहे ना आपण जे जेवतो त्याचा नैवेद्य नसतो, फक्त फळं वगैरे दाखवली जातात, खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो, पण स्वामींना उपवास नसतो, स्वामींना ह्याचाच नैवेद्य दाखवावा लागतो. तर मी नैवेद्य दाखवून घेते. तर आज आहे ना हिरव्या मूग असतात त्याची भाजी केलेली आहे आणि परीने एक बांगडी घेतलेली आहे, नाही तर परत कोण काय बोलेल. तर एक बांगडी आहे, परीने एक घेतलेली आहे, खरडा केलेला आहे, मसाले भात केलेला आहे, काकडी, लिंबू, टोमॅटो आणि भाकरी. स्वामींना नैवेद्य दाखवते मी. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय सोम व्यानाय सोम अपानाय सोम समानाय सोम उदानाय सोम ब्रह्मण्य स्वाहा नैवेद्यं समर्पयामि. साडेसातला पाच कमीत पाहू शकताय सगळं आणलंय.
हरभरा आण आंटी.
तर मुगाची भाजी, इथं मला मुगाची भाजी, सॅलड, निम्म सॅलड माझं खाऊन झाले, हिरवी मिरची, बाजरीची भाकरी, तर मला ज्वारीची आहे,
हरभरा कुठे? कुठली ज्वारीची?
तर ही ज्वारीची भाकरी माझ्यासाठी आहे. तर चला आता मी सगळ्यांना एक ताट करते. यशला भूक लागली, यश आहे ना खेळून आलाय, खेळून आला आला तसं खेळायला गेला, त्यामुळे त्याला भूक लागलेली आहे. सकाळची छोलेची भाजी पाहिजे का चण्याची?
हम्म, हा. ती ती भाजी दे.
तर यशचं ताट करते अगोदर मी. कोणती ही? ती नको का मुगाची?
ती कुठली?
कोणती? हरभऱ्याचीच आहे पातळ. तू तुला खायची होती ना तसली आहे.
हम्म, ती सुद्धा दे. हरभरा सुद्धा दे. ही.
मला पण दाखव की ना.
तर हे बघा यशचं ताट.
आज
यशला सॅलड देते थोडंसं.
अजून ही तुरीची भाजी घ्यायची.
अय ते मग
एक एक खा. मसाले भात येतोय अजून, बघू दाखव. तर चला मग आता आम्ही पटपट जेवण करतो आणि जेवण करत करत लेक्चर पण करायचे मला. लेक्चर नाही, मीटिंग मीटिंग अटेंड करायची. चला पटपट. भात शिजतोय अजून. परत लावला, थोडंसं पाणी राहिलं होतं, म्हणजे हवा घालवली नैवेद्य दाखवण्यासाठी, त्याच्यामुळे परत त्याच्यात पाणी झालं. तर आमचं जेवण वगैरे झालं. इथं मृणालचं जेवण चाललेलं आहे. यश होमवर्क करतोय आणि पेशंटचा आराम चालू आहे. थोडंसं पेन होतंय कारण एक्सरसाइज खरंच खूप डिफिकल्ट असते, त्याच्यामुळं त्रास होतोय. आणि परी बसली आहे टी व्हीच्या समोर. परीचं काम चाललंय टी व्ही पाहायचं. चला मग आता थोडासा वॉक झालाय मगाशीच, थोडंसं वॉक करायचंय. सर्व आवरलं घरातील. सचिन काय अजून आलेले नाही आहेत, पावणे नऊ झालेत. पाच दहा मिनिटं अजून थोडासा वॉक करायचा, का तर आज जास्त वॉक केला नाही, थोडासाच केला. थोडासा वॉक केला पाहिजे जेवण झाल्यावरती. जास्त पण वॉक नसतो करायचा संध्याकाळचा, थोडासा करायचा असतो. फक्त शंभर पावलं म्हणतात तसं वॉक करायचं. चला मग आता आम्ही थोडंसं वॉक वगैरे करतो. आणि आज असं वाटतं आईस्क्रीम खावी, खूप दिवस झाला आता आईस्क्रीम नाही खाल्लेली, त्याच्यामुळे आज असं वाटतं की आईस्क्रीम खावी. मला आईस्क्रीम खाण्यापासून मनाई वगैरे काही केलेली नाही आहे, पण
पप्पांना सांगा ना. अय पप्पांना सांग की आणायला.
पण बघूयात, जोपर्यंत कंट्रोल होईल तोपर्यंत कंट्रोल करायचं. चलात मग आजचा दिवस असा गेला. घडायला तर भरपूर घडत असतं आयुष्यामध्ये, पण पूर्ण गोष्टी, दिवस खूप मोठा असतो, त्याच्यात बरंचसं काही आपण करत असतो, पण सर्वच गोष्टी तुमच्याबरोबर आम्ही शेअर नाही करू शकत, का तो व्हिडिओ खूप मोठा होऊन जात असतो त्याच्यामुळे. तर चलात मग आहे जे झाले ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीनच आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.